श्री स्वामी समर्थ। श्री गुरुचरित्र।।अध्याय बेचाळीसावा। श्री गणेशाय नमः। संकल्प करुणिया मनी जावे स्वर्गद्वार भुवनी, गंगा केशवा पूजोनी हरीश्वर चंद्रमंडपा. स्वर्गद्वारा असे जाण मानिकर्णिका तीर्थविस्तीर्ण, तुवा तेथे जावोन संकल्पावे विधीसी. मागुती यावे महाद्वारा विश्वेश्वर पूजा करा, मोदादी पंचविघ्नेश्वरा नमन करी दंडपाणीसी. पूजा आनंद भैरवासी मागुती यावे मणिकर्णिकेसी, पूजोनिया ईश्वरासी सिद्धिविनायक पूजावा. गंगा केशव पूजोनी ललिता देवीसी नमोनी, राजसिद्धेश्वर अनाध्यानी दुर्लभेश्वर पूजावा. सोमनाथ पूजा करी पुढे शूलटंके टंकेश्वरी, मग पूजा वाराहेश्वरी दशाश्वमेध पूजी मग. वंदी देवी दे पूजोनी सर्वेश्वरा ते नमोनी, केदारेश्वर धराम ध्यानी हनुमंतेश्वर पूजावा. मग पूजावा संगमेश्वरी लोलार्काते अवधारी, अर्कविनायका पूजा करी दुर्गा कुंडी स्नान मग. आर्या दुर्गा देवी पूजोनी दुर्गा गणेश ध्याऊनी पुनर्दर्शन दे म्हणोनी प्रार्थावे तयासी. विश्वकसेन ईश्वरासी कर्दम तीर्थी स्नान हर्षी, कर्दमेश्वरासी पूजेसी तुवा जावे बाळका. जावे कर्दम कुपासी पूजी गा सोमनाथासी, मग विरूपाक्षलिंगासी पूजा करी ब्रह्मचारी. पुढे जावे नीलकंठासी पूजा करी भावेसी, कर जोडोनी भक्तीसी कर्दमेश्वर पूजावा. पुनर्दर्शन दे आम्हासी दे म्हणावे भक्तीसी, मग निघावे वेगेसी नागनाथाचे पूजेते. पुढे पूजे चामुंडेसी मोक्षेश्वरा परियेसी, वरुणेश्वर भक्तीसी पूजा करी बाळका. वीरभद्र पूजेसी जावोनी द्वितीय दुर्गेसी, अर्चावे विकटाक्ष देवेसी पूजा करी मनोभावे. पूजी भैरव उन्मत्त विमळा अर्जुन प्रख्यात काळकूट देवाप्रत पूजा करी बाळका. पूजा करी महादेवासी नंदिकेश्वर भैरवासी भृंगेश्वर विशेषी पूजा करी मनोहर. गणप्रियासी पूजोनी विरूपाक्षा ते नमोनी यक्षेश्वर अर्चोनी विमलेश्वर पूजी मग. भीमचंडी शक्तीसी पूजी चंडी विनायकासी रक रवी रक्ताक्ष गंधर्वाशी पूजा करी मनोभावे. ज्ञानेश्वर असे थोर पूजा पुढे अमृतेश्वर गंधर्वसागर मनोहर पूजा करी भक्तीसी. नरकार्णव तरावयासी पूजी भीमचंडीसी विनवावे तुम्ही त्यासी पुनर्दर्शन दे म्हणावे. एकपाद विनायकासी पुढे पूजी भैरवासी संगमेश्वरा भरवसी पूजा करी ब्रह्मचारी। भूतनाथ सोमनाथ कालनाथ असे विख्यात पूजा करी त्वरित कपर्देश्वरलिंगासी। नागेश्वर कामेश्वर पुढे पूजी गणेश्वर पूजा करी विश्वेश्वर चतुर्मुख विनायका। पूजी देहली विनायकासी पूजी गणेश षोडशी उद्दंड गणेशासी पूजा करी चतुर्मुख विनायका। उत्कलेश्वर महाथोर असे लिंग मनोहर पुढे एकादश रुद्र तयाचे पूजन करावे। जावे तपोभूमीशी पूजा करी भक्तीसी रामेश्वर महाहर्षी पूजी मग सोमनाथ। भरतेश्वर असे थोर लक्ष्मणेश्वर मनोहर पूजी मग शत्रुघ्नेश्वर भूमिदेवी अर्ची मग। नकुळेश्वर पूजोन करी रामेश्वर ध्यान पुनर्दर्शन दे म्हणून विनवावे परियेसा। पुढे असे लिंगथोर नामे देव सिद्धेश्वर पूजा करी मनोहर पाशपाणी विनायक। याची पूजा करोनी वि पृथ्वीश्वरा ते नमोनी शरयू कुपी स्नान करोनी कपिलधारा स्नान करी। वृषभध्वजा पूजोनी ज्वाला नृसिंहाचे वंदी चरणी वरुणा संगमी स्नान करुनी श्राद्धादी कर्मे करावी। संगेश संगमेश्वर पूजावा सर्व विनायका बरवा। पुढे पूजी तू केशवा भावे करुणी ब्रह्मचारी। पूजा प्रल्हादेश्वराशी स्नान कपिला तीर्थासी त्रिलोचनेश्वराशी पूजा करी भक्तीने। पूजी मंगळगौरीसी गभस्तेश्वरा परियेसी वशिष्ठ वामदेवसी पर्वतेश्वर पूजावा। महेश्वराचे पूजेशी पुढे सिद्धी विनायकासी पूजा सप्तवर्णेश्वरासी सर्व गणेश पूजावा। मग जावे मानिकर्णिकेसी स्नान करावे विवेकेसी विश्वेश्वर मग स्मरोणी हर्षी महादेवासी पूजावे। पुनरपि जावे मुक्तिमंडपासी नमन करावे विष्णूसी पूजावे तुवा दंडपाणीसी मग धुंडीराज अर्चावा। आनंद भैरवासी पूजोनी आदित्येशाते नमोनी पूजा करीगा एकोमनी मोदादी पंचविनायकांसी। पूजा करीगा विश्वेश्वरासी गो मोक्षलक्ष्मी विलासासी नमुनी जावे सन्मुखेसी मंत्र म्हणावा येणे परी। जय विश्वेश विश्वात्मन काशीनाथ जगत्पते त्वप्रसादान महादेव कृता क्षेत्र प्रदक्षिणा। अनेक जन्म पापानी कृतानी मग शंकर गतानी पंचक्रोशात्मलिंगशास्य दक्षिणातम. ऐसा मंत्र जपोन पुढे करावे शिवध्यान. मुक्तिमंडपादी करोन आठाठाई वंदावे. आणिक एक प्रकार सांगेन ऐक विचार. नित्ययात्रा मनोहर ऐक बाळका गुरुदासा. सचेल शुची होवोनी चक्रपुष्करणी स्नान करोनी देवपितर तर्पोनी ब्राह्मण पूजा करावी. मग निघावे तेथोनी द्रुपदातीश्वर पूजोनी दंपतेश्वर नमोनी श्री विष्णू ते पूजावे. मग नमावा दंडपाणी महेश्वरा ते पूजोनी मग निघावे तेथोनी धुंडीराज अर्चिजे. ज्ञानवापी करी स्नान नंदिकेश्वर अर्चोन तारकेश्वर पूजोन मग पुढे जावे तुवा. महाकाळेश्वर देखा पूजा करी भावे एका. दंडपाणी विनायका पूजा करी मनोहर. मग यात्रा विश्वेश्वर करी बाळका मनोहर. लिंग असे ओंकारेश्वर प्रतिदिवशी पूजावा. आता शक्ती यात्रेसी सांगेन ऐका विधीसी. शुक्लपक्ष तृतीयेसी आठ यात्रा कराव्यात. गोप्रेक्ष तीर्थ देखा स्नान करोनी ऐका. पूजा मुख्य भाळनेत्रिका भक्तिभावे करोनिया. ज्येष्ठा वापी स्नानेसी ज्येष्ठा गौरी पूजा हर्षी. स्नानदान करावापिसी शृंगार सौभाग्य गौरी पूजा. विशाळ गंगा स्नानासी पूजा विशाळ गौरीसी. ललिता तीर्थ स्नानेसी ललिता देवी पूजावी. स्नान भवानी तीर्थेसी पूजा करा भवानीसी. बिंदू तीर्थ स्नानासी मंगळागौरी पूजावी. पूजा इतके शक्तींसी मग पूजिजे लक्ष्मीसी. येणे विधी भक्तीसी यात्रा करावी मनोहर. यात्रा तिथी चतुर्थिसी पूजा सर्व गणेशासी. मोदक द्यावे गौरीपुत्रासी विघ्न न करी तीर्थवासियांते. मंगळ रविवारेसी यात्रा करी भैरवांसी. षष्ठी तिथी प्रीतीसी जावे तुम्ही मनोहर. रविवार सप्तमीसी यात्रा करावी रविदेवासी. नवमी अष्टमी चंडीसी यात्रा तुम्ही करावी. ऐसी काशी विश्वेश्वर करावी तुवा परिकर. आपुले नामी सोमेश्वर लिंग प्रतिष्ठा करावी. इतुके ब्रह्मचारीसी आसी यात्रा सांगे तो तापसी. आचरे येणे विधीसी तुझी वासना पुरेल. तुजवरी कृपा असे गुरु प्रसन्न होईल शंकरू. मनी धरिगा निर्धारू गुरु स्मरण करी असे. इतके सांगोनी तापसी अदृश्य झाला परियेसी. ब्रह्मचारी म्हणे हर्षी हाची माझा गुरु सत्य. ऐसे श्री गुरु स्मरण करीत ब्रह्मचारी जाय त्वरित विधिपूर्वक आचरित यात्रा केली भक्तीने। पूजा करिता भक्तीसी प्रसन्न झाला व्योमकेसी निजस्वरूपे सन्मुखेसी उभा राहिला शंकर। प्रसन्न होऊनी शंकर म्हणे दिदला मागवर संतोषोनी त्वष्टकुमार विनविता झाला वृत्तांत। जे जे मागितले श्रीगुरु अनिक त्याचे कन्याकुमरू सांगता जाहला विस्तारू तया शंकराजवळी देखा। संतोषोनी ईश्वर देता जाहला अखिलवर म्हणे बाळा माझा कुमर सकळ विद्या कुशळ होसी। मग निघाला तेथोनी केली आयती तत्क्षणी प्रसन्न होता शूलपाणी काय नोहे परियेसा। जे जे मागितले गुरु सकळ वस्तू केल्या चतुरू घेऊन गेला वेगवस्रू तया गुरु सन्मुखेसी। सकळ वस्तू देऊनी लागतसे श्रीगुरुचरणी अने अनुक्रमे गुरुश्रमणी पुत्रकन्येसी वंदिले। उल्हास झाला श्रीगुरुसी अलिंगितसे महाहर्षी म्हणे शिष्य ताता ज्ञानराशी तुष्टलो तुझे भक्ती ते। ऐसा वर लाधोनी गेला शिष्य महाज्ञानी येणे परी विस्तारुणी सांगे ईश्वर पार्वतीसी। ईश्वर म्हणी गिरिजेसी गुरुभक्ती आहे ऐसी एक भाव असे ज्यासी सकळाभीष्ट तो पावे। भव म्हणजे सागरू उतारवाया पैलपारू समर्थ असे एक गुरु। त्रयमूर्ती त्याच्या अधीन। या कारणे त्रयमूर्ती गुरुची होय सिद्धांती वेदशास्त्रे बोलती गुरुविने पार नाही। संतोषोनी द्विजवरू करिता जाहला नमस्कारू ऐसी बुद्धी देणार गुरु तूची स्वामी कृपानिधी। काशी यात्रा विधान निरोपिले मज विस्तारुण ते वेळी तेथेची होतो आपण तुम्हा सहित स्वामिया। पाहे आपुले दृष्टांती स्वामी काशीपुरी असती जागृती अथवा सुषुप्ती न कळे माते स्वामिया। म्हणून विप्र ते वेळी वंदी श्री गुरु चरणकमळी विनवितसे करुणा बहाळी भाव भावभक्ती करोनिया। जय जय परमपुरुषा परमा परात्परा परमहंसा भक्तजन हृदय निवासा श्री गुरु श्री नृसिंह सरस्वती। म्हणे त्रयमूर्तीचा अवतारू तूची देवा जगद्गुरु आम्हा दिसतोची नरू।
कृपानिधी स्वामिया. मज दाविला परमार्थ, लभ्य जारी पुरुषार्थ, तूची सत्य विश्वनाथ, काशीपुर तुजपाशी. ऐसे परी श्रीगुरुशी विनवी विप्र परियेसी, संतोषोनी महाहर्षी निरोप देती तये वेळी. श्रीगुरु म्हणती सायंदेवासी, दाखविली तुझ काशी, पुढे वंश एकविशी, यात्रा फळ तुम्हा असे. तूची अमुचा निजभक्त, दाविला तुझ दृष्टांत, आम्हापासी सेवा करीत राहो भक्त म्हणितले. जरी राहसी आम्हापासी, नको वंदू म्लेच्छांसी, आणोनिया श्रीपुत्रासी भेटी करवी म्हणतसे. निरोप देऊनी द्विजांसी श्रीगुरु गेले मठासी, सदानंद जैसे तैसी होतो गुरुभक्तजना. आज्ञा घेऊनी सहज गेला तुमचा पूर्वज, कलत्र पुत्रांसहित द्विज आला गुरु दर्शना. भाद्रपद चतुर्दशी शुक्लपक्ष परियेसी आले शिष्य भेटीसी एको भावे करोनी. येती शिष्य लोटांगणी एको भावे तमु तनुमनी, येऊनी लागती चरणी सद्गदित कंठ जाहले. कर जोडोनी तये वेळी स्तोत्र करीती तेही सकळी. ओम नमोजी चंद्रमौळी त्रयमूर्ती तूची होसी. गंगा स्नाने पापनासी ताप हरितो शशी कल्पवृक्ष छायेसी. कल्पिले फळ पाविजे. एकेकाचे एकेक गुण ऐसी असती लक्षण, दर्शन होता श्री गुरुचरण तिन्ही फळ पाविजे. येणे परी श्रीगुरुसी स्तुती केली बहुवसी, संतोषोनी महाहर्षी आश्वासिती तये वेळी. सिद्ध म्हणे नामकरणी काय सांगू तया दिनी, कैशी कृपा अंतकरणी तया श्री गुरुयतीच्या. आपुले कलत्र पुत्रेसी जैसा लोभ परियेसा, तैसे तुमचे पूर्वजासी प्रेमभावे पुसताती. गृहवार्ता कुसरी क्षेम पुत्र कलत्री, द्विज सांगे मनोहरी सविस्तारी परियेसा. कलत्रेसी नमोन सांगे क्षेम समाधान, होते पुत्र दोघे जण चरणावरी घातले. ज्येष्ठ सुत नागनाथ तयावरी कृपा बहोत, कृपानिधी श्री गुरुनाथ माथा हात ठेविती. श्री गुरु म्हणती द्विजासी तुझ्या ज्येष्ठ सुतासी आयुष्य होईल पूर्णायुषी, संतती याची बहुवस. हाची भक्त आम्हासी असेल स्त्रियायुक्तेसी, तुवा आता म्लेच्छांस म्लेंछासी सेवा वंदन न करावे. तया दिवस म्लेंछासी तुवा जाऊनी वंदिसी. हानी असे जीवासी म्हणोन सांगा तयावेळी. मग म्हणती द्विजासी जावे त्वरित संगमासी. स्नान करोनी त्वरितेसी यावे म्हणती तयेवेळी. ग्रामलोक तया दिवसी पूजा करीती अनंतासी. येऊन या श्रीगुरुसी पूजा करीती परियेसा. पुत्र मित्र कलत्रेसी गेला गंगा संगमासी. विधिपूर्वक अश्वत्थासी पूजुनी आले मठात. श्री गुरु म्हणती द्विजासी आजी व्रत चतुर्दशी पूजा करी अनंतासी समस्त द्विज मिळोनी. ऐसे म्हणता द्विजवरू करिता होय नमस्कारू. आमुचा अनंत तूची गुरु व्रतसेवा तुझे चरण. तये वेळी श्रीगुरु सांगता होय विचारू. पूर्वी कौंडिन्य ऋषीश्वरू केले व्रत प्रख्यात. ऐसे म्हणता द्विजवरू करिता जाहला नमस्कारू. कैसे व्रत आचरू पूर्वी कवने केले असे. ऐसे व्रत प्रख्यात स्वामी निरोपिता बहुत तयाचा आदी अंत मज कथा निरोपिजे. त्याचे पुण्य काय घडे काय लाभे रोकडे. ऐसे मनीचे साकडे फेडावे माझे स्वामिया. ऐसे विनविता द्विजवरू संतोषी जाहले श्रीगुरु. सांगता ती विस्तारू सिद्ध म्हणे नामधारका. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे त्वष्टापुत्र आख्यान सायंदेव वरलाभो नाम द्विचत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या एकशे तेरा।